ठाणे बोरिवली बोगद्याला विरोध नाही, मात्र निसर्गाची हानी होते, जनतेच्या जीवाचं काय? जितेंद्र आव्हाड यांनी हा प्रश्न उपस्थित केलाय. त्यामुळे ठाणे बोरिवली बोगद्याला कुठल्याही प्रकारचा विरोध नाहीये, मात्र निसर्गाची हानी होते आणि जनतेच्या जीवाचं काय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय.
हा विकासाचा मुद्दा नाही, विकासाला कोणीही विरोध करत नाही, इथलेही नागरिक करणार नाही. पण हा विकास करत असताना इथे उद्ध्वस्त झालेली हिरवळ, इथे कापण्यात आलेली झाडं, या सगळ्यामुळे वाढलेलं प्रदूषण, ह्याच्यामुळे लंग्स, एकंदर छातीचे वाढलेले आजार, श्वासोश्वासाला होणारा त्रास, हे सगळे डॉक्टरचे सर्टिफिकेटच होते. आणि जो MMRDA चा रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये 80,000 गाड्या इथनं येणार जाणार आहेत. आणि असंच जर चालू राहिलं तर फक्त धुळीचं साम्राज्य असेल. या लोकांचं काही फार मोठं मागणं नाही.